नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण उन्हाळी वाळवणामधला सगळ्यात चवदार, खमंग आणि तोंडाचा चव वाढवणारा पदार्थ करणार आहोत, ते म्हणजे बाजरीचे खारोडे. त्यासाठी इथे मी एक किलो बाजरी घेतली आहे. बाजरीमध्ये दोन वेळा पाणी घालून बाजरी स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे यामधला सगळा कचरा, धूळ आणि जी हलकी किडलेली बाजरी असते ती सगळी निघून जाते. दोन वेळा बाजरी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुन्हा यामध्ये पाणी घालायचं आणि नंतर ही बाजरी आपल्याला घोळवून घोळून एका चाळणीमध्ये काढायची आहे, जेणेकरून बाजरीमध्ये जर काही खडे वगैरे असतील तर ते खालीच राहतील. तर अशा पद्धतीने बाजरी घोळवून घेऊन या चाळणीमध्ये टाकायची आहे. काही भागामध्ये या बाजरीच्या खारोड्याला बाजरीचे सांडगेसुद्धा म्हणतात. बघा, बाजरी चाळणीमध्ये काढून घेतली, बाजरीमधलं पाणी पूर्णपणे निथळलं की एका सुती कापडावरती बाजरी पसरवून घ्यायची आहे. बाजरी सावलीमध्येच सुकवायची आहे, उन्हामध्ये टाकायची नाही. तर साधारण या बाजरीचं पूर्ण पाणी सुकेपर्यंत ही बाजरी आपण सुकून घेणार आहोत. तर बघा, बाजरीचं पाणी सुकलेलं आहे. बाजरी खूप जास्त वाळलेली नाही, पण पाणी सुकलं आहे. तर आता काय करायचं, ही बाजरी एकत्रित जमा करायची आणि याची घट्ट अशी पुरचुंडी बांधून घ्यायची. अशा पद्धतीने बाजरीची घट्ट पुरचुंडी बांधून एका पातेल्यामध्ये ठेवायची आणि पाच ते सहा तास ही बाजरी अशीच ठेवायची. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने जाडसर अशी ही बाजरी दळून आणायची. पुरचुंडी पाच ते सहा तास पातेल्यामध्ये ठेवली, त्यानंतर गिरणीवरून अशा पद्धतीने जाडसर ही बाजरी दळून आणली. आता दळून घेतलेलं जे बाजरीचं पीठ आहे ते एका भांड्यामध्ये टाकायचं. बघा, आता आपण ज्या भांड्याने भांड्यामध्ये आपण पीठ घेतलं होतं त्याच भांड्याने आपण पाणी घेणार आहोत बाजरीचा घाटा शिजवण्यासाठी. तर सुरुवातीला या बाजरीच्या पिठामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे आणि बाजरीचं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने बाजरीचं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं भरपूर पाणी टाकून. आणि त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर बघा, बाजरीची जी साल असते ती सगळी पिठाच्या वरती आलेली आहे. तर आता ही जी बाजरीची साल आहे किंवा हे जे जास्तीचं पाणी आहे ते काढून टाकायचं. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, जेणेकरून बाजरीचं पीठ या पाण्यामध्ये गेलं नाही पाहिजे आणि बाजरीची जी साल आहे ती सगळी निघली पाहिजे. तर अगदी हलक्या हाताने हे सगळं पाणी इथे मी काढून घेतलं. आता पुन्हा या बाजरीच्या पिठामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे, म्हणजे जी राहिलेली साल आहे ती सुद्धा निघून जाईल. तर पुन्हा यामध्ये भरपूर पाणी घातलं. पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा पंधरा मिनिटासाठी हे पीठ असंच ठेवून देऊया. पुन्हा पंधरा मिनिटांनंतर बघा बाजरीची राहिलेली सगळी साल आहे ती वरती आलेली आहे. तर आता हे पाणीसुद्धा आपल्याला अलगद असं निथळून घ्यायचं. अशा पद्धतीने बाजरीची सगळी साल काढून घेतल्यामुळे आपल्या खारोड्या ज्या आहेत त्या मस्त ठिसूळ होतात, खायलासुद्धा चवदार लागतात आणि अजिबातही कचकच लागत नाही. आणि ही बाजरीची साल जर अशीच पिठामध्ये राहिली ना तर खारोड्या खाताना कचकच लागतात. तर बघा सगळ्या पिठामधली बाजरीची साल काढून घेतली. आता थोडीफार जर बाजरीची साल यामध्ये शिल्लक राहिली तर काही हरकत नाही. आता बघा सगळं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. साधारण तीस एक मिनिटे आपलं हे पीठ भिजलेलं आहे. आज सुरुवातीला पंधरा मिनिटे आणि नंतर पंधरा मिनिटे. आणि आता अशा पद्धतीचं पीठ इथे तयार आहे. तर आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये लसणाचा एक मोठा गड्डा सोलून मी घातला आहे. दोन चमचे जिरे घालायचं आहे आणि याचं वाटण तयार करायचं. तर बघा लसूण आणि जिरे अशा पद्धतीने वाटून घेतले. आता बाजरीचा घाटा शिजवण्यासाठी ज्या भांड्याने पाऊण भांडं आपण पीठ घेतलं होतं त्याच भांड्याने एक भांडं पाणी घालायचं आहे. बघा आपलं पीठ जे आहे ते पाऊण पातेलं होतं, तर एक पातेलं भरून पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता हे पाणी गरम करून घ्यायचं. बघा घाटा शिजवण्यासाठी पाण्याचं प्रमाण मोजूनच घ्यायचं आहे. आपलं पाऊण पातेलं पीठ होतं त्याकरता एक पातेलं पाणी इथे मी गरम करून घेतलं. आता यामध्ये लसूण आणि जिरेचं तयार केलेलं वाटण टाकायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं कमीच घाला. तर इथे एक किलोच्या पिठासाठी मी दोन चमचे मीठ घातलं आहे आणि दोन चमचे लाल तिखट मी यामध्ये घालणार आहे. लाल तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि या पाण्याला मस्त खळखळीत अशी उकळी काढायची. पाण्याचं प्रमाण जर कमी झालं तर बाजरीचा घाटा जो आहे खारोड्याचा तो व्यवस्थित शिजणार नाही आणि जर जास्त झाला तर मग घाटा पातळ होतो. त्यामुळे पाणी व्यवस्थित मोजून घ्या. तर बघा आपल्या पाण्याला आता मस्त खळखळीत अशी उकळी आलेली आहे. अशा पद्धतीची उकळी आली की गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आणि भिजून घेतलेलं जे बाजरीचं पीठ आहे ते यामध्ये टाकायचं आहे. हे पीठ आपण रात्रभर वगैरे काहीही भिजवलं नाही, फक्त अर्धा तास हे पीठ भिजवलेलं आहे. आता पीठ पातेल्यामध्ये टाकल्यानंतर स्लो फ्लेमवरती व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि पीठ साधारण घट्टसर होईपर्यंत याला अशा पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर या पिठामध्ये गुठळ्या होऊ शकतात. तर याला सतत ढवळणे आवश्यक आहे. बघा अशा पद्धतीने पीठ सतत ढवळत राहायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने सतत ढवळत हे पीठ मी पंधरा मिनिटे शिजवून घेतलं. आता तुम्ही बघू शकता पीठ मस्त घट्टसर झालेलं आहे. यामध्ये गुठळ्या वगैरे काहीही झालेल्या नाहीत. पीठ सतत ढवळल्याने यामध्ये गुठळ्या वगैरे काही होत नाहीत. आता आपण यामध्ये टाकणार आहोत तीळ. तर इथे मी पाऊण वाटी तीळ घातले आहे. तीळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्तसुद्धा टाकू शकता.
आता हे तीळ या घाट्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. बघा तुम्ही इथे बघू शकता घाट्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे, कारण हे पीठ जाडसर असते. आता जरी तुम्हाला पातळसर दिसत असलं तरी शिजल्यानंतर हे पीठ मस्त घट्टसर होते. आता याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम स्लो करायची आणि एक चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर बघा पूर्ण चाळीस मिनिटे हे पीठ इथे मी शिजवून घेतलं. बाजरीचा घाटा शिजण्यासाठी वेळ थोडासा जास्त लागतो, तर घाटा शिजताना गॅसची फ्लेम स्लो करायची आणि चाळीस मिनिटे हा घाटा इथे मी शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता घाटा मस्त घट्टसर असा झालेला आहे. हे जे बाजरीचं पीठ आहे हे जाडसर दळलेलं असतं, त्यामुळे याला शिजायला थोडासा वेळ लागतो, परंतु खारोडेसाठी पीठ आपल्याला जाडसरच हवं आहे, जेणेकरून आपल्या खारोड्या छान ठिसूळ येतील. बघा आता पीठ अगदी व्यवस्थित शिजलं आहे, यामध्ये एकही कणी शिल्लक नाही. तर आता गॅस बंद करूया आणि हा घाटा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर खारोडे घालण्यासाठी इथे मी एक सुती कापड ओला करून घेतला आहे आणि बाजरीचा जो शिजलेला घाटा आहे तो एका ताटामध्ये काढला. आता आपला बाजरीचा घाटा पूर्णपणे थंड झालेला आहे, तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि अशा पद्धतीने याचे खारोडे करून घ्यायचे. हाताला पाणी लावल्यामुळे खारोडे करायला खूप सोपे जातात. आता आपण जसे मुगडाळीचे सांडगे करतो त्यापेक्षा थोडेसे मोठेही सांडगे केले तरी काही हरकत नाही, परंतु बाजरीचे सांडगे करताना शक्यतो सांडगे कपड्यावरतीच घालायचे आहे, जेणेकरून सांडगे मस्त ठिसूळ होतात. प्लास्टिकच्या पेपरवरती किंवा स्टीलच्या ताटामध्ये जर सांडगे घातले तर ते खूप कडक होतात. तर बघा अशा पद्धतीने सगळे सांडगे इथे मी करून घेतले. आता दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे आपण वाळवून घेणार आहोत. तर दोन दिवस छान कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे वाळवून घेतले. तुम्ही बघू शकता घातल्यानंतर जरी मोठे दिसत असले तरी वाळल्यानंतर सांडगे सुकून छोटे छोटे होतात. आता अशा पद्धतीने या कपड्याचे हे सांडगे काढून घ्यायचे. बघा सांडगे काढताना कुठेही तुटत वगैरे नाहीत किंवा याचा चुरा होत नाही. मस्त कुरकुरीत आणि ठिसूळ असे आपले सांडगे झाले आहेत. तर अशाच पद्धतीने सगळ्या कापडाचे सांडगे काढून घेऊया. बघा एक किलोमध्ये भरपूर असे सांडगे तयार होतात. तुम्ही बघू शकता खूपच मस्त असे सांडगे झाले आहेत. तुम्हाला इथे मी ताटामध्ये काढून दाखवते. मस्त छान कुरकुरीत हे सांडगे झालेत आणि सांडगे कुठेही तुटत वगैरे नाहीत. नाहीतर एखाद्या वेळेस काय होतं, सांडगे काढतानाच त्याचा चुरा होतो. बघा कच्चे असताना सुद्धा किती मस्त कुरकुरीत असे हे सांडगे आहेत. तर आता हे सांडगे आपण तळून घेणार आहोत. सांडगे तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करायचं, परंतु बघा हे सांडगे दुसऱ्या कुठल्या सांडग्यासारखे किंवा पापडासारखे फुलत नाहीत. फक्त तळल्यानंतर छान हलके कुरकुरीत होतात आणि चवीला खूप छान मस्त असे लागतात. तुम्हाला जर सांडगे तळायचे नसतील तर थोड्याशा तेलावरती सांडगे भाजूनसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. तर तुम्हाला आजची बाजरीच्या सांडग्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला जर या सांडग्याविषयी काही प्रश्न किंवा शंका असतील तर कमेंट्समध्ये मला नक्की विचारा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.